नाशिकचे जागरूक देवस्थान श्री नवशा गणपतीला राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे शहराध्यक्ष अंबादास खैरे यांच्यातर्फे आकर्षक अशी फुलांची सजावट करण्यात आलेली आहे. हिंदू धर्मात अंगारिका चतुर्थीला विशेष धार्मिक महत्त्व आहे. अंगारिका चतुर्थी वर्षातून दोनदा येते, तर 6 महिन्यांनी मंगळवारी येणाऱ्या संकष्टी चतुर्थीला अंगारिकी चतुर्थी म्हणून ओळखले जाते. या दिवशी श्री गणेशाची आणि दुर्गा देवीची पूजा केल्याने विशेष लाभ मिळतो असे भाविकांकडून मानले जाते. त्याच धर्तीवर विविध गणपती मंदिरात भाविकांची दर्शनासाठी रीघ लागलेली असते. अशातच नवसाला पावणाऱ्या नवशा गणपतीलाही अंगारिका चतुर्थीमुळे भाविकांची गर्दी उसळली. NCN न्यूजसाठी प्रतिनिधी रोहन दानी, नाशिक।